बातम्या सविस्तर पाहूयात. छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंच्या मारहाणीच्या निषेधार्थ आज राज्यभरामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली आहेत. लातूरमध्ये शेतीची अवजारं आणि चाबूक घेऊन शेतकरी रस्त्यावरती उतरले होते, तर दुसरीकडे धाराशिवमध्ये अजित पवार गटाचे बॅनर फाडले गेलेत. संभाजीनगरच्या क्रांती चौकात छावा संघटनेनं आंदोलन केलंय. तसंच नांदेड, नाशिक आणि हिंगोलीमध्येही छावा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले होते. यानंतर अजित पवारांनी Suraj Chavanच्या राजीनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर राज्यभरामध्ये छावा संघटनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नाशिक, हिंगोली या सगळ्याच ठिकाणी रस्त्यावरती कार्यकर्ते उतरलेले होते आणि निषेध आंदोलन करण्यात आलं. काही ठिकाणी टायरही जाळण्यात आले, तर काही ठिकाणी Suraj Chavan यांचा फोटो पायदळी तुडवण्यात आलेला आहे. लातूरमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या हातामध्ये अवजारं घेऊन आंदोलन केलेलं आहे, तर धाराशिवमध्ये Sunil Tatkare यांच्या दौऱ्यापूर्वीच त्या ठिकाणी लावलेले बॅनर्स फाडण्यात आले. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. संभाजीनगरमध्ये सुद्धा निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. नांदेडमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे बॅनर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फाडलेत. तर इकडे नाशिकमध्ये सुद्धा आंदोलन सुरू झालं होतं. कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले होते. Suraj Chavan यांच्या फोटोला चपलेने मारण्यात आलं. तर हिंगोलीमध्ये कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केलं. काही काळ वाहतुकीवरती सुद्धा या आंदोलनाचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. तर या सगळ्या राड्या संदर्भातली आणि सध्या राज्यभरात काय काय घडामोडी घडतात या संदर्भातली माहिती घेऊयात. धाराशिवचे ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, तर सागर कुलकर्णी मुंबईमधून आपल्यासोबत असणार आहेत, राहुल कुलकर्णी सुद्धा पुण्यातून आपल्यासोबत असतील, तर विष्णू बुर्गे सुद्धा आपल्यासोबत या संपूर्ण घटनेची माहिती देणार आहेत. सुरुवातीला मी जाते धाराशिवमध्ये. ओंकार, धाराशिवमध्ये सध्या काय परिस्थिती आहे? Sunil Tatkare यांनी चर्चा केली छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांबरोबर आणि त्यानंतर सध्याची आंदोलनाची परिस्थिती काय?
तृप्ती, जर पाहिलं तर अगदी सकाळपासूनच धाराशिवमध्ये जे आहे ते या संपूर्ण घटनेचे तीव्र पडसाद जे आहे ते उमटता पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर ज्या वेळेला लातूरला हा संपूर्ण प्रकार घडला त्यापासून अगदी समाज माध्यम असतील, ज्या ज्या माध्यमातून मिळेल त्या त्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील जे काही कार्यकर्ते आहेत ते आपला जो आक्रमक पणा जो आहे तो दाखवताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर Sunil Tatkare हे तुळजापूरमध्ये आलेले असताना त्यांनी छावा संघटना असेल त्याचबरोबर इतर शेतकरी संघटनांसोबत चर्चा केली आणि कुठेतरी विश्वास दिला आम्ही Suraj Chavan असतील त्याचबरोबर मंत्री कोकाटे असतील त्यांच्यावर कारवाई करू असे संकेत देखील त्यांनी या बैठकीमध्ये दिले होते. मात्र त्यानंतर देखील धाराशिवमध्ये जेव्हा घेतले त्यावेळी ऐन ज्या ठिकाणी मेळावा होणार होता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात छावा संघटनेचे कार्यकर्ते, इतर शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते असतील ते पोहोचलेले पाहायला मिळाले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी जी आहे ती झालेली आहे आणि कार्यकर्त्यांनी आपला जो काही संकेत पाऊस ठिकाणी दाखवून दिलेला पाहायला मिळाला होता.
ओंकार, मी पुन्हा तुझ्याकडे येते. सध्या लातूरमध्ये जाऊयात.
कार्यकर्ता
लातूरमधून विष्णू बुर्गे आपल्यासोबत आहेत. लातूरमध्ये विष्णू, नेमकं आज दिवसभर काय काय घडलेलं होतं, कारण या ठिकाणी सुद्धा जोरदार आंदोलन करण्यात आलंय.
तर सकाळपासूनच या ठिकाणी आंदोलन पाहायला मिळालं. लातूर जिल्ह्यातल्या विविध भागातील जे शेतकरी आहेत, अनेक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते जे आहेत ते लातूरच्या वेगवेगळ्या भागातून लातूर शहरामध्ये दाखल झाले होते. लातूर शहरातल्या मुख्य शिवाजी महाराज चौकात, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जे आहे ते सगळे दुकानं बंद करण्याचे आवाहन करण्यासाठी जे आहे ते कार्यकर्ते निघाले आणि आपण पाहतो की पूर्णतः लातूरमध्ये आता बंद पाहायला मिळाला आहे. अनेक जे आंदोलनकर्ते होते ते आक्रमक पद्धतीने घोषणाबाजी करत असल्याचं देखील पाहायला मिळालं.
विष्णू, तुला थोडंसं थांबवते. मराठा आंदोलक मनोज जरांगे सध्या आपल्यासोबत आहेत. मनोजजी, आज एकूणच दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. जी संपूर्ण घटना घडलेली आहे तिचा निषेध करण्यात आलेला आहे. आपली या संपूर्ण घटनेवरती प्रतिक्रिया? आता Ajit Pawar यांनी तर Suraj Chavan यांच्या राजीनाम्याची सुद्धा सूचना केलेल्या आहेत.
नाही, अजितदादांनी असले कार्यकर्ते पालक नको आहे, कारण यांच्यामुळे त्या पक्षाची पण बदनामी होती आणि त्यांची पण होती. निष्क्रिय कार्यकर्ते ज्यावेळेस काम करत नाहीत असे गोरगरिबांच्या पोरांवरती हल्ले घडून आणते. ते विजय भैया घाडगे, अरे शेतकऱ्यांसाठी लढायला गेलेल्या पोरावरती तुम्ही प्राणघातक हल्ला करता आणि हा आम्हाला अशी शंका येते आम्हाला की हल्ला घडून आणायचा, प्राण हल्ला घडून आणायचं काम तटकरे साहेबांनीच करायला लावलंय की काय, अशी शंका यायला लागली. त्यामुळे कठोर कारवाई गृहमंत्र्यांनी यांच्यावरती केली पाहिजे. आता आम्ही लातूरकडे निघालोय, त्यांची तब्येत खराब आहे त्यामुळे आम्ही भेटायला त्यांच्यासाठी निघालो. आम्ही ताईलाही सांगितलं होतं, मुंडे ताईला, की तुम्हालाही भेटायला येणार आहेत. आता परळीत सुद्धा आम्ही चाललोय. 3 वाजता परळीच्या महादेव मुंडे हत्याकांडा प्रकरणी त्या ताईला भेटून त्यांनाही न्याय देण्यासाठी महाराष्ट्रभर आम्ही उठाव करणार आहेत. आम्ही तिथेही चाललो आणि इकडं लातूरला सुद्धा त्यांना भेट देतोय आम्ही घाडगे भैयाला. परंतु हे चांगलं नाहीये. अजितदादांनी यांच्या हकलपट्ट्याने करायलाच पाहिजेत, परंतु अशा लोकांमुळं समाजात तेढ निर्माण होतोय. हे 100% हल्ला जातीय द्वेषातूनच केला असा, पण आम्ही सगळे खंबीर उभा आहेत. त्या गायकवाड भैयावरती पण हल्ला केला पुण्याच्या. काय प्रकार चालवले तुम्ही? सत्तेत आलात म्हणजे का तुम्ही मराठी मारायला निघालेत की काय? इथून पुढच्या काळात आता सहन करणार नाहीत. जसं तसं उत्तर 100% मराठी या राज्यात देणार आहेत. आता शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचे नाहीत का? ते विजूभाईने काय चूक केली गरीबाच्या पोरानं? तुम्ही त्याला मारणार? कुठं आहे संवैधानिक शब्द वापरले त्यानं? दाखवा. नाही वापरले. तुम्हाला नुसते पत्ते दिले. पत्ते म्हणजे का बॉम्ब आहे का? तिकडे श्रीमंत्री फैसे तिकडे मरू द्या, काय देणं घेणं नाही आम्हाला. तुम्ही हल्ला का केला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आधी. काय गरज आहे?
मनोजजी, मारहाण तर Suraj Chavan यांनी केलेली आहे, मात्र आपण बोट प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांच्याकडे का दाखवताय? काय संशय नेमका तुम्हाला?
अहो ताई, एवढ्या मोठ्या उंचीवरचा माणूस तटकरे साहेब, ते तिथं असताना गरीबाच्या पोरांनी नुसतं निवेदन देऊन हा प्राणघातक हल्ला होतो.
आणि तटकरे काय शंका येऊ नये, आम्हाला शंका आहे, काय शंका येऊ नये? तटकरे साहेबांनी सांगितलं की करा हान त्याला, सत्ता आपली बघून घेऊ, गृहमंत्री आपले बघून घेऊ. म्हणजे काय परिस्थिती आहे. विषय मुख्यमंत्र्याचा ते काडी लागू तिकडे जाऊ दे, मंत्र्यात काय होईल ते माहित नाही आम्हाला. परंतु तुम्ही शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलेल्या विजू भैयावरती प्राणघातक हल्ला करता, मारता म्हणजे काय तुम्हाला? म्हणजे काय, म्हणजे मराठ्यांना डावचायला लागले की काय तुम्ही? त्या पुण्याच्या सुद्धा त्या गायकवाड भैयावरती सुद्धा यांनी शाही ओतली. म्हणजे काय आम्ही आता सहनच करायचं की इथून पुढे मराठ्यांवरती हल्ले? ही कुठली परिस्थिती आहे? हे थांबा. मुख्यमंत्र्यांच्या काळात भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, हे थांबवा. तुम्हाला जाईल आरक्षणाच्या बद्दल भूमिका घ्यायला लागलात, आमच्या गोळ्या घालून हल्ला केला यांनी. म्हणजे आता आम्हाला कळायला लागलंय की तुमच्यात मराठा द्वेष भरलाय, हाणायला लागले. मला एक सांगा बरं, काय बोलला ताई तो विजय भैया काय बोलला? काहीच नाही. आरवाच्या भाषा आतापर्यंत अजित दादा आणि घराण्याला किती आरवाच्या भाषा शिवाय दिल्या? कुठे हल्ला करणारे कोण आहेत हे माहित नाहीत आम्हाला. हे कुठे गेले, का नाही हल्ला केला त्यांनी? मराठ्यासाठी काय तुम्ही? मग तुम्हाला असं वागायचं की इथून पुढे आता सुरुवात करायची का तुम्हाला? मग ही अजित दादांवर कॅनडा भाषा शिवाय दिल्या, आता त्यांच्यावरती हल्ले.
निश्चित. मनोज जरांगेजी, खूप खूप धन्यवाद, आपण NDTV मराठीशी बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिली त्या संदर्भात. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
त्यांनी त्यांच्या तीव्र भावना, तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे, त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले, तरी सुद्धा उभं राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं. लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील, इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजेत. या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं, त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मांडले. त्यानंतर लातूर शहरांतील विविध क्षेत्रांतील नामवंतांची मी 1 तास 1.25 तास संवाद केला. लातूरला शैक्षणिक हब आहे, तिथे विद्यापीठ असावं, तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू व्हावे, व्यापारी मित्रांचे काही अडचणी होत्या, व्यावसायिकांच्या होत्या, सगळं समजून घेऊन त्यांच्याशी हितगुज केलं. आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याही ठिकाणी मी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी भेट दिली. त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला. त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केलेली.
राज्याचं अर्थ खातं आपल्याकडे आहे, जिल्ह्याची स्थगिती केलेली आहे, 228 38 कोटीला स्थगिती दिलेली आहे, वर्ष संपत आली, आता निवडणुकीची आचारसंहिता होईल. अर्थ खात्याचं आपल्या राष्ट्रवादीकडे आहे, जिल्ह्यासाठी काय दिले?
आणि दुसरं त्याला जोडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अवस्था आणि शेतकऱ्यांची.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही मदत करणार आहे.
दोन भाग आहेत राज्यातल्या.
नाही नाही, स्थगिती संदर्भात.
आपण मी बोलतो साहेब, मी बोलतो ना साहेब, मी ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दलच फक्त शांत राहिलो. पत्रकार आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपण जरूर समाज करा, मी काय घाई केलीच नाही. इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते एक भाग. इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या वाटपाला माझ्या माहितीप्रमाणे, मी काय सरकारमध्ये नाही, माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली. अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही. का दिले, कशामुळे दिले ते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना ज्ञात असेल. पण जिल्ह्यातला नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हा सर्वांची स्वच्छपणाची भूमिका आहे. पण त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्या ठिकाणी मी सरकारमध्ये नाही, एक भाग. दुसरा, मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण जे बोलला, राज्यातील अनेक मध्यवर्ती बँका ज्यावेळेला अडचणीत आल्या होत्या त्याला राज्य सरकारने मदत केली. इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला ज्ञात नाही. राज्य सहकारी बँकेचं काय नेमकं आहे मला कल्पना नाही. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, वसंतदादा पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी या संबंध चळवळीला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिलेली आहे. त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं अवसानात असतील तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल, काय कारणामुळे अवसानात असतील, त्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची असेल ते सरकारने करावं, असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझा पाठपुरावा राहील.
चाकणकर एक प्रश्न आहे सर.
राज्यामध्ये काही जालन्यामध्ये पक्ष कार्यालय जाळण्याचा प्रसंग, धाराशिवमध्ये आंदोलन झालं. राष्ट्रवादीच्या कार्यालयात किंवा नेत्यांना टार्गेट केलं जातं.
एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथेही जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आलं ते त्यांच्याजवळ मी शांतपणाने चर्चा केली. आता धाराशिवचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काय मागणी होती, त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणाने ऐकलं. त्या संदर्भात पक्ष योग्य ती भूमिका घेईल.
संजय राऊतांचं ट्विट आहे की राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात,
चाकणकर राहिला प्रश्न आहे.
माझी
महिलांशी निगडीत
प्रेस माझी आहे, प्लीज प्लीज प्लीज
सर, महिलांशी निगडीत अत्यंत
बोला.
राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं संजय राऊतांचं ट्विट आहे.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सर.
राज्यातल्या चार मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं आहे. काय प्रतिक्रिया आहेत?
मी कालही बोललो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराजयाच्या नंतर त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं त्यामध्ये दिवसभरात सत्तेची स्वप्न बघत असतात.
तर Sunil Tatkare यांची ही पत्रकार परिषद सुरू आहे. Manikrao Kokate यांच्या राजीनाम्यावरती त्यांनी मोठं विधान आता केलेलं आहे. कृषी मंत्र्यांबाबत वरिष्ठ निर्णय घेतील असं Sunil Tatkare यांनी म्हटलेलं आहे. Manikrao Kokate कृषी मंत्री त्यांच्या राजीनाम्यावरती Sunil Tatkare यांनी नुकताच पत्रकार परिषदेमधून अतिशय मोठं विधान केलेलं आहे. लातूर मारहाण प्रकरणी Suraj चव्हाणांकडून दिलगिरी व्यक्त केलेली आहे असंही ते म्हणाले. तर छावाच्या कार्यकर्त्यांना चव्हाण यांनी मारहाण केलेली होती. Suraj Chavan यांचा अखेर राजीनामा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. Ajit Pawar यांच्या सूचनेनंतर त्यांनी राजीनामा दिलाय. तर माझे सहकारी सागर कुलकर्णी सध्या आपल्यासोबत आहेत. सागर, अखेर Ajit Pawar यांच्या सूचनेनंतर Suraj Chavan यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. काय नेमकी घडामोड घडली या सगळ्या राजीनाम्याच्या मागे?
वास्तविकतेत काल ही घटना लातूरमध्ये घडली आणि त्यानंतरनं ज्या पद्धतीने व्हिडिओ समोर आले त्यानंतरनं अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसची फार मोठी अडचण झाली. अर्थात याचं प्रमुख कारण एक समजून घ्यायला हवंय की मराठवाड्यामध्ये अजित पवारांना पुढच्या काळामध्ये पक्ष विस्तार करायला एक संधी मोठी आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते तसंच उबाठाबरोबर जे मराठा बहुल नेते जे होते एकनाथ शिंदेबरोबर ते जायला तयार नाही आहेत, अशांना सुद्धा अजित पवार स्वतःच्या पार्टीमध्ये घेत आहेत असं आपण दिसतोय. भाजपा जिथे ओबीसी आणि मराठा असं पोलरायझेशन असं होतं अशा ठिकाणी सुद्धा जे मराठा बहुल नेते तिकडचे आहेत की त्यांना भाजपाशिवाय अन्य पर्याय हवेत अशा लोकांना अजित पवार घेण्याचं प्राधान्य होतं. अशातच छावा ही संघटना जी मराठा प्रतिनिधित्व करते त्यांचं जे काही राजकीय अस्तित्व आता आधीसारखे किती आहे याविषयी प्रश्नचिन्ह आहेत, मतांतर आहेत, पण बरोबर ही घटना घडली त्याच्यामध्ये Suraj Chavan आणि तिथले जे छावाचे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्या मारहाणीचे व्हिज्युअल समोर आले. अर्थात याच्यानंतरनं थेट अजित पवारांपर्यंत या गोष्टी Sunil Tatkare प्रदेशाध्यक्ष यांनी चर्चा केली होती आणि या संदर्भात आज Suraj Chavan यांना मुंबईत संध्याकाळी अजित पवारांनी बोलून सुद्धा घेतलं होतं. पण अनेक स्तरावर ज्या पद्धतीने छावा संघटनेचं वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू होतंय, एका बाजूला आपण समजून घ्यायला हवंय हे सगळं प्रकरण जे सुरू झालेलं आहे ते कृषी मंत्री Manikrao Kokate यांचे जो व्हिडिओ समोर आलेला आहे, रोहित पवारांनी हा व्हिडिओ ट्विट केला, त्याच्यामध्ये ते रम्मी हा गेम ऑनलाईन मोबाईलवर खेळताना दिसत आहेत आणि अर्थात त्याच्यानंतर मग अशा स्वरूपामध्ये कृती घडली छावा संघटनेकडनं त्या पदाधिकाऱ्यांना मारण्याचा Suraj चव्हाणचा प्रयत्न. आत्ता जर Suraj चव्हाणांचा राजीनामा घेतला नाही तर Manikrao Kokate यांना थेट राजीनाम्याची शक्यता अधिक होती. त्यापेक्षा Suraj Chavan यांचा तुर्तास राजीनामा घेणं हे अजित पवारांनी राजकीय संयुक्तिक भूमिका घेतलेली दिसून येते. याचं प्रमुख कारण म्हणजे स्पष्ट दिसून येतं की ज्या पद्धतीने व्हिडिओ समोर आहे मारहाणीचे त्याच्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा आणि मी सांगितल्याप्रमाणे मराठा मतदार ही एक महत्त्वाची एक जमेची बाजू, या सगळ्या गोष्टीमुळे Suraj चव्हाणांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आता इथे नव्यानं कुणाची तर नियुक्ती केली जाईल या संदर्भात आता Suraj Chavan आज रात्री अजित पवारांची भेट सुद्धा घेतील असं सांगितलं गेलेलं आहे. पण कुठे ना कुठेतरी धाराशिव, लातूर, संभाजीनगर या जिथे छावा संघटनेचं थोडंफार जे काही आता गेल्या काही कालावधीमध्ये वर्चस्व आहे त्या ठिकाणी मात्र वेगळा मेसेज जाऊ नये अशा हेतूने अजित पवारांनी ही घेतलेली भूमिका आहे, बॅकफुटवर जाण्याची भूमिका आहे असं दिसून येतं सगळं.
निश्चित सागर, Suraj Chavan यांनी दिलेला राजीनामा आणि एकूणच अजित पवार यांनी घेतलेली भूमिका या सगळ्यानंतर आता तरी या आंदोलनांवरती पडदा पडतोय की हे प्रकरण आणखीन चिघळतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. या संदर्भातच चर्चा करूयात. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल सर, Suraj Chavan यांनी राजीनामा दिलेला आहे अजित पवार यांनी या संदर्भातल्या सूचना केल्यानंतर, मात्र एकूणच हे आंदोलन बघता आणि ही सगळी घटना बघता आणि आत्ताच सागरने सुद्धा या संदर्भात सांगितलं की मराठवाड्यामध्ये खरं तर अजित पवारांना चांगल्या पद्धतीने पक्षबांधणीची संधी होती, मात्र आता जी घटना घडलेली आहे त्यामुळे ही संधी हुकण्याची सुद्धा शक्यता आहे. दुसरं, मनोज जरांगेंबरोबर आपण थोड्याच वेळापूर्वी बोललो, त्यांनी थेट प्रदेशाध्यक्षांवरती आरोप केलेले आहेत आणि यामुळे मराठा आणि ओबीसी संघर्ष कुठेतरी वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे का? कारण मनोज जरांगे सुद्धा आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि ही घटना त्याला आणखीन एक फायदा देणारी ठरेल कदाचित हे आंदोलन आणखीन पेटण्यासाठी.
तसा प्रयत्न निश्चितपणे मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं सुरू असेल, कारण बघा प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला गेल्या आठवड्यात. त्यांची संघटना संभाजी ब्रिगेड असेल किंवा छावा असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, या सगळ्या संघटनाचं उगमस्थान हे लातूर आणि धाराशिव जिल्हा आहे. आता चित्र काय आहे की जुगारी कृषी मंत्री अशा पद्धतीचं एक नेरेटिव्ह विरोधी पक्षाकडनं सेट केलं गेलेलं आहे. आणि त्यावेळेला की जेव्हा कृषी मंत्र्यासंदर्भातला एक व्हिडिओ महाराष्ट्र राज्याच्या सर्वोच्च सभागृहातला व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर त्याची चर्चा सुरू आहे, त्याच्यावरून हे केलं गेलेलं आंदोलन आहे. अर्थात त्या आंदोलनामध्ये अपशब्द वापरले असं जे Suraj Chavan यांचं म्हणणं आहे, तो व्हिडिओ अजून बाहेर आलेला नाहीये. पण ती अशी गोष्ट होती की जी गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसला डिफेंड करणं अशक्य आहे आणि त्यामुळे दोन शक्यता आहेत. एक शक्यता ते जे आता Suraj Chavan यांच्या राजीनाम्यानंतर जो सेतू बिघडला होता तो साधण्याचा प्रयत्न, आणि दुसरी शक्यता की कृषी मंत्र्यांचा सुद्धा राजीनामा होईल, कारण प्रदेशाध्यक्ष असलेल्या तटकरेंनी आता जे वक्तव्य केलेलं ते सूचित करतं की पक्षीय पातळीवरती ह्या संदर्भामध्ये बरीच चर्चा आहे. आता ह्याचे वेगवेगळे पैलू आहेत. एकतर ज्या पद्धतीनं आज सत्ताधारी घटक पक्ष 230हून अधिकचं बहुमत मिळवून सत्तेवरती आहे, त्यानंतर सत्ताधारी घटक पक्षातले 3-4 महत्वाचे नेते हे सजग आहेत. त्यांना माहिती आहे की वेगवेगळ्या पॅरलल संघटनाच्या माध्यमातून जी काही आंदोलन होतील त्या आंदोलनाचे राजकीय पडसाद उमटतील, जसं जालन्यामध्ये घडलं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा उद्रेक बघायला मिळाला. आता तशी संधी जर कुणाला मिळू नये असं वाटत असेल तर सत्ताधारी पक्ष तातडीनं कारवाई करेल. जसं आता Suraj चव्हाणच्या ह्या कृतीमध्ये एक स्थानिक पातळीवरचं राजकारण पण आहे असं म्हणतात, कारण सूरज हे लातूर जिल्ह्यातल्याच एका तालुक्याचे रहिवासी आहेत. विनोद घाडगे हे पण त्याच जिल्ह्यातल्या औसा तालुक्याचे रहिवासी आहेत. आता असं आहे की आतापर्यंत संभाजी ब्रिगेड मधूनच आलेलं नेतृत्व हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जवळपास 90% लोक असे आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नंतर गेले आणि स्थिरावलेले आहेत. म्हणजे अगदी मनोज जरांगे पाटील हे सुद्धा संभाजी ब्रिगेडमधनं आलेल्या समांतर चळवळीतनं पुढे आलेले आहेत. आणि महत्वाची गोष्ट काय की छावा ह्या संघटनेनं आतापर्यंत नेहमी अशी भूमिका मांडलेली आहे की ज्या भूमिकेला गेले 2 दशकाचा इतिहास आहे आणि तो मराठा समाजाच्या आरक्षणाचा आहे. शालिनीताई पाटील यांना बरोबर घेऊन त्यांनी आंदोलन केलं होतं आणि दरवेळेला छावा संघटनेच्या टार्गेटवरती राष्ट्रवादी काँग्रेस राहिलेली आहे, कारण पवार कुटुंबियांनी कधीच आम्हाला मराठा आरक्षण मिळवून दिलं नाही असं दिवंगत अण्णासाहेब जावळे म्हणायचे. आता नानासाहेब जावळेंचा तोच स्टँड आहे जे अध्यक्ष आहेत आणि विनोद घाडगेंचा पण तोच स्टँड आहे. त्यामुळे त्याला पुढे कुठे हवा मिळू नये अशा दृष्टीनं पक्ष प्रयत्न करेल. मला विचाराल तर मला असं दिसतं आहे की Manikrao Kokate यांचा राजीनामा सुद्धा दृष्टीपथास आहे. लगेच तो घेतला तर चुकीचा संदेश जाईल की रस्त्यावरच्या लढाईमध्ये सरकार नेहमीच अडचणीत येत आहे. जे राज ठाकरे म्हणाले की विधिमंडळात तुमचं बहुमत आहे पण रस्त्यावर आमचं बहुमत आहे, आणि बॅक टू बॅक दुसऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा होईल. दुसराही कृषी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, पण ही अशी प्रतिमा की जुगारी कृषी मंत्री ही जी विरोधी पक्षाने केलेली प्रतिमा आहे ती पुढे जाऊ नये यासाठी पक्ष निश्चित प्रयत्न करेल आणि म्हणूनच Suraj Chavan यांचा राजीनामा झालेला आहे असं दिसतंय. तुम्ही जर गेल्या 3-4 पत्रकार परिषद मधली तटकरे यांची भाषा बघितली तर ते असं म्हणतात की नैसर्गिक आपत्ती आहे, दुष्काळ तोंडावरती उभा आहे आणि म्हणून त्या आक्रमक त्या घडलेल्या नैसर्गिक गोष्टीतनं कालचा प्रकार घडलेला असावा पण तो काही बरोबर नाहीये वगैरे. दिसतंय असं की पक्ष पूर्णपणे बॅकफुटला आहे.
निश्चित. राहुल सर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी. तर आता Suraj Chavan यांचा राजीनामा झालेला आहे आणि त्यानंतर नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे आंदोलन थांबतायत का की आणखीन प्रकरण वाढतंय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. आणि सागर कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत होते, सागरचेही धन्यवाद.